आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
संकल्प भारत यात्रा देऊळगाव दुधाटे येथील सकल मराठा बांधवांनी जोपर्यंत मराठा आरक्षण भेटत नाही तोपर्यंत संकल्प यात्रा घेऊ नये व अशा कुठल्याही योजना देऊळगावामध्ये आम्ही येऊ देणार नाहीत, याकरिता पूर्णा गट विकास अधिकारी पंचायत समिती पूर्णा यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी देऊळगाव दुधाटे येथील सकल मराठा बांधव, जिजाऊ ब्रिगेड जिल्हा संघटना परभणी राधा दुधाटे, जिजाऊ ब्रिगेड शाखा अध्यक्ष देऊळगाव रेखा दुधाटे, भगवान दुधाटे, नवनाथ दुधाटे, हरिभाऊ शिंदे, मुरलीधर भाऊ दुधाटे, उद्धव दुधाटे, के केदार दुधाटे, सुदाम दुधाटे व समस्त गावकरी मंडळी यांच्या समवेत सरकारचा निषेध करत संकल्प भारत यात्रा थांबवून देऊळगाव गावाबाहेर केले आहे.
आपण ते नाव पाहत आहात मोदी सरकार, तर या ठिकाणी मोदी सरकार नसून या ठिकाणी हा नाव मोदी सरकार नसून भारत सरकार असं असायला पाहिजे. मला या ठिकाणी शासनाला एकच सांगायचं आहे की तुम्ही हा मोदी सरकार म्हणून हे वैयक्तिक जो प्रचार करताय, हा तुम्ही वैयक्तिक प्रचार थांबवायला पाहिजे, कारण हा भारत सरकारचा म्हणून आहे. आणि आम्हाला आतापर्यंत कोणत्याही योजना आमच्या ग्रामीण भागापर्यंत आतापर्यंत कोणत्याही योजना या या ठिकाणी पोहोचलेल्या नाही. तर आम्हाला मोदी सरकारला एवढीच विनंती करायची आहे की आम्हाला जो आमचं मराठ्याचं जे आरक्षण आहे हक्काचं ते आम्हाला मिळालं पाहिजे आणि आणि तो आम्ही मिळवणारच.